शेवगाव तालुक्यातील चापडगाव आखेगाव या ठिकाणी सशस्त्र दरोडा घालणारे पाच आरोपी दोन लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. शेवगाव तालुक्यातील चापडगाव शिवार येथील रहिवासी कमलेश वाल्हेकर हे त्यांच्या कुटुंबियांसह घरात झोपलेले असताना रात्री एक दोन वाजण्याच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी घरात प्रवेश करत कमलेश वाल्हेकर आणि त्यांच्या कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवत मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, टीव्ही, गॅस शेगडी, सहा शेळ्या असा एकूण एक लाख आठ हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून चोरून नेला होता. तसेच आखेगाव येथील रहिवासी अभय पायघण यांच्या घरात देखील अनोळखी चोरट्यांनी प्रवेश करत अभय पायघण यांची आई मंगल पायघण यांच्या डोळ्याजवळ धारदार शस्त्राने तसेच रामकिसन काटे यांना मारहाण करत पन्नास हजार रुपये रोख रक्कम दरोडा टाकून चोरून नेले होते. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात कमलेश वाल्हेकर आणि अभय पायघण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक नेमत त्यांना आरोपींचा शोध घेऊन कारवाईच्या सूचना देत पथक रवाना केलं. तर विशेष पथकातील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी घटना ठिकाणी जाऊन बारकाईनं पाहणी करत शेवगाव तालुक्यात आरोपींची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की हा गुन्हा दीपक पवार आणि त्याच्या इतर साथीदारांनी केलाय. ते सध्या त्यांचे टाकळी अंबड येथील घरी आणि घरासमोर असलेल्या पालावर आले असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकाला देत तेथे जाऊन कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकातील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी संबंधित ठिकाणी जाऊन चारी बाजूने सापळा लावला असता तेथील पालामधून काही इसम जवळच असलेल्या ऊसाच्या शेतात पळून गेले. पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी संबंधित ठिकाणी घरातील आणि पालातील ऊसामध्ये जाऊन लपून बसलेल्या इसमांना ताब्यात घेत त्यांची नावं विचारली असता दीपक पवार, नितीन चव्हाण, गोविंद पवार, किशोर पवार, राजेश भोसले, सोन्या भोसले, उद्या भोसले, संभाजी पवार, अभिषेक चव्हाण, संभाजी पवार याचा एक मित्र आदींसोबत गुन्हा केल्याची कबुली दिली. तर या आरोपींची अंगझडती तसेच घराची आणि पालाची झडती घेतली असता त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरीला गेलेल्या मालापैकी मोबाईल, रोख रक्कम, शेळ्या, मोटरसायकल असा एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय आणि आरोपींना ताब्यात घेत पुढील तपासासाठी शेवगाव पोलीस स्टेशनला हजर केलं असून पोलीस पुढील तपास करतायत. तर ताब्यात घेतलेल्या आरोपींवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये अ, शेतवस्तीवरती पायघन कुटुंब अ, यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने अ, काही चोर आलेले होते. साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या अ, मोबाईल, रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि अ, गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास अ, शेवगाव पोलीस स्टेशन करत असतानाच अ, स्थानिक गुन्हे शाखेनेही अ, हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत अ, गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात अ, दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या प- पथकाने तिथे आंबट टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन अ, तिथे छात्र छापा टाकून साधारण याच्यातल्या आठ नऊ आरोपींपैकी पाच आरोपींना अ, ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.